सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलेवरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर आवक सातशे शहात्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राहुरी बांभोरी आवक दहा क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे सोळा रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे शहात्तर रुपये पुढची बाजार समिती आहे तुळजापूर आवक दोनशे साठ क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक सात क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सातशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान